नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या युट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा स्वागत आहे. सर्वप्रथम सर्व कांदा उत्पादक शेतकरी व इतर सर्व शेतकऱ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हा वर्ष सर्व शेतकऱ्यांना भरभराटीचा, आनंददायी आणि आरोग्यदायी जावं ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि परत एकदा नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 2 जानेवारी 2026. आजचा सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा कांदा बाजार भाव आपण या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचा आहे. व्हिडिओला शेवट पण बघा, व्हिडिओला अजिबात स्किप करू नका. तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या. शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर मार्केटमध्ये आवक मात्र वाढलेली आहे. म्हणजे सुट्टीच्या दिवशी म्हणजे 1 तारीखच्या आधी आवक जवळजवळ 500 गाडी होती. परत आज सुट्टीच्या नंतरही सुद्धा जवळजवळ 490 गाडीपर्यंत आवक सोलापूर मार्केटमध्ये झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, आवक तर वाढलेली आहे, परंतु बाजारभावामध्ये काय फरक आहे, काय बदल आहे ते आपण जाणून घ्यायचं आहे. व्हिडिओ शेवट पण बघा. शेतकरी मित्रांनो, परवाच्या तुलनेने म्हणजे परवा दिवशी 31 डिसेंबर दिवशी बाजारभावामध्ये थोडीशी स्थिरता होती, परंतु आज बाजारभावामध्ये थोडीशी घसरण वाढताना दिसत आहे. कारण की काही वक्कल जे काही बाजार मार्केटमध्ये जायला पाहिजे होते ते जात नाहीये. तर काय कशा पद्धतीने गेलेलं आहे ते आपण जाणून घेऊया. सोलापूर मार्केटमध्ये काही मोजके वक्कल, एकाच दोकाच वक्कल जो आहे 26 ते 27 रुपये गेलेले आहेत, बरोबर. एक दोन गारवाचे जो काही वक्कल आहे ते 28-29 रुपये एक दोन वक्कल गेलेले आहेत. मी आता या व्हिडिओमध्ये तुम्हाला साईज, प्रत्येक शेतकऱ्याचं म्हणणं आहे आम्हाला जे काही तुम्ही रेट सांगताय त्या रेटने आमचा कांदा जात नाही, परंतु आता मी या व्हिडिओमध्ये असं सांगणार आहे एमएमच्या साईजनुसार बाजारभाव सांगतोय. शेतकरी मित्रांनो, ज्याचा कांदा बघा गोलटा गोलटी असेल, म्हणजे लहान गोलटी असेल तर ते 700 रुपयापासून ते 1000 रुपयापर्यंत आहे. मोठा गोलटी असेल तर तो 1000 रुपयापासून ते 1400 रुपयापर्यंत आहे. आणि लहान गोलटा असेल तर 1500 रुपयापासून 1600 रुपये आहे. मोठा गोलटा असेल तर 1600 रुपयापासून ते 1800-1900 रुपयापर्यंत आहे. ठीक आहे, यावर्षी जास्तीत जास्त शेतकऱ्याकडे मोठा गोलटा कांदा जास्त आहे आणि यावर्षी दरवर्षीच्या तुलनेने जे काही कांदे साईज आहे तुलनेने कमी आहे. म्हणजे यावर्षी सुपर जे काही एक्स्ट्रा सुपर कांदा आहे म्हणजे 80 ते 70 mm पेक्षा जास्त जो काही कांदा साईज असेल तर त्याला मार्केटमध्ये आणि कलर असेल, वाळलेला असेल तर त्याला 25 रुपयाच्या प्लस विक्री होतोय, हे लक्षात घ्या. तुम्ही त्या कांद्याला बघितलं म्हटलं तर हा खरंच या कांदा या रेटनं जायला पाहिजे आणि गेलाय असं तुम्हाला समजेल. कारण की अगर कांद्याची साईज असेल आणि कांद्याचा कलर असेल तर नक्कीच तो कांदा 2500 पार जातोय, 2500-2800 रुपयापर्यंत विक्री होतोय.
आणि जो काही मीडियम साईज कांदा आहे 50 mm पासून ते 60 mm जो कांदा आहे तो 22 रुपयापासून ते 25 रुपयापर्यंत विक्री होत आहे. आणि जो कांदा 40 mm म्हणजे मोठा गोलटा असेल तो 18 रुपयापासून 22 रुपयापर्यंत अशी स्थिती आहे. ही mm वर्ग आहे. म्हणजे एक्स्ट्रा सुपर कांदा जो आहे काही विकल जातोय, परंतु साईजनुसार आणि जो काही कलर आहे त्यानुसार तुमचा कांदा विक्री होतोय. मुळात यावर्षी कांद्याची साईज पण कमी आहे आणि जो काही कलर आहे तोही खराब आहे. डॅमेज कांदा जास्त आहे, गोलटा गोलटी मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे भरपूर शेतकऱ्यांचा तक्रार आहे की आम्हाला जे काही बाजारभाव आहे ते भेटत नाही. पण जास्त शेतकऱ्यांचा कांदा जो विक्री होत आहे 1500 रुपयापासून ते 1000 2000 ते 2200 रुपयापर्यंत जास्त शेतकऱ्यांची विक्री होत आहे. क्वचित काही शेतकऱ्यांचे 2500 पार विक्री होत आहे. म्हणजे एकंदरीत बाजारभावामध्ये परवापेक्षा 1 रुपये 1.5 रुपयाची घसरण आज सोलापूर मार्केटमध्ये झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही घसरण अजून किती दिवस होणार? तर शेतकरी मित्रांनो, ही घसरण नाही होणार. बाजारभाव अगर तुम्ही आवक कंटिन्यू 400-500 गाडी अगर ठेवत असाल तर 1-1 रुपयाची घसरण होऊ शकते. परंतु ही आवक अगर कंटिन्यू अशीच 5 ते 6 दिवस राहिली नंतर आवक तर कमी होणारच आहे आणि बाजारभाव मात्र मी सांगितल्याप्रमाणे 10 जानेवारी ते 15 जानेवारी नंतर बाजारभावामध्ये थोडं बूस्ट होईल. बूस्ट होईल म्हणजे काय 40, 50, 60 पार होणार नाहीये. थोडाफार आता जे काही बाजारभाव आहे त्याच्या तुलनेने थोडेफार बाजारभाव तुम्हाला वाढीत दिसून येणार आहे. म्हणजे एकंदरीत नवीन वर्षाचे नवीन कांदा उत्पादक शेतकऱ्यांना चांगले बाजारभाव भेटतील अशी आशा करतो. आणि तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. परत एकदा सर्व शेतकऱ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक आणि शुभेच्छा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि इतर शेतकऱ्यांमध्ये हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.